Guys, welcome to my new vlog. आम्ही आता गणपती आणायला चाललेलो. त्याआधी आम्ही सगळं स्टेज बीज बांधून घेतोय, सगळं सामान काढलं आहे बघा. तर आता पहिले स्टेज तयार करू आणि मग नंतर जाऊ गणपती आणायला. कालच गेलेलो गणपती आणायला, पण कलर वाटतं परवाच झालेला, तर सुकायला जरा वेळ लागतो म्हणून काल आम्ही आणला नाही. तर आज ते आम्ही घेऊन येणार आहोत, तर बघूया. गाईज, तर आता आम्ही स्टेज बांधून घेणार आहोत, त्याच्यानंतर गणपती आणायला चाललो आहे. तर तुम्हाला दाखवतो, ट्रायपॉडवर मोबाईल ठेवतो आणि दाखवतो कसं आम्ही डेकोरेशन करतो ते. तर बघूया. गाईज, तर आम्ही चाललोय आमच्या छोट्याशा शेतात.
मी बसतो तिथं बघ.
म्हणजे आम्ही ते सगळी भेंडी, अजून काय बाबा यानं काय बोलतात, आलूची पानं ना, आलूची पानं, अजून एक काय
हां, भाज
भाजं, याला भाजं बोलतात,
डेट बोलतो आपण.
देठ पण बोलतात आणि भाजं पण बोलतात, आणि आलूची पानं.
आणि आलू,
अजून काय बघूया काय आहे, अजून भेंडी आहेत आणि अजून हे नाहीत काय भोपलं ना, आणि भोपलं आहेत पण ते इकडं नाही तिकडं.
भेंडी, भोपळं तिकडे
क्लिअरिटी बघा, क्लिअरिटी बघा तुम्ही गाईज. इथं गाय चरते, आमची नाही ती, तिकडे एक त्यांचे ते पोल्ट्री आहे ना त्यांची आहे ती. हा शेत आमचा, इथं आता भात लावलाय. आता आम्ही स्टेज बांधायला आलो. बाबा खिलो कुठं आहेत?
इथं बसायचं.
आता आम्ही स्टेज बांधायची सुरुवात करणार आहोत गाईज, आणि त्याच्यानंतर लगेच गणपती आणायला. ही आमची कुत्री नुसती धावते इकडं तिकडं. ही बघा, ही बघा कशी इतना गेलो की गाडीच्या पट्टी आली धावत ती. बघा बघा आता बघा उडी मारल बघा.
नंबर आहे बघ, 1 2. हां,
आता काही स्टेज बांधणार आहोत, पण दुसऱ्या दादाचा फोन आलाय की गणपती आणायला जाऊया म्हणून. तर आता आम्ही चाललोय गणपती आणायला, बघू. ए सार्थकचा फोन येतोय आता, कट झाला.
सर
तर गाईज आम्ही आता बघा दादा घेतोय आता बांधायला, तर मी पण लागतोय कामाला. आणि नंतर आपण जाऊ गणपती आणायला, मग तुम्हाला दाखवतो. गणपती आज रिव्हील नाही करणार, इकडे आलो की आम्हाला त्याच्यावर अजून थोडंसं काम बाकी आहे, डायमंड लावायचे आहेत, अजून त्याला बासरी लावायची आहे, तर पाहूया.
आजच्या वर्षी
गाईज तर बेसिक रेडी झालेला आहे आणि आता आम्ही गणपती आणायला चाललोय. बघा सगळीजण आलीत. हा आमच्या गावातला डॉन डायरेक्ट मारामाऱ्या करतो. हे बघा गणपती आणायला चाललेलो तसा पाऊस आला. आता जाऊ. मी बाहेर पडलो की पाऊस येणारच. मी बाहेर काढायचं नाव घेतला की पाऊस येणार म्हणजे येणारच.
नको येऊस बाहेर, घरात कुत्रा.
बघा आता चाललोय आणायला, गणपती आणायला चाललोय. गाईज तर बघा मी बाहेर पडलोय आणि पाऊस आलाय दरवेळीसारखा. आता चाललोय गाडी आणायला, नंतर जाऊ गणपती आणायला. त्या घरी गाडी चार्जिंगला लावलोय, आता तिकडे जाऊ, नंतर मग गणपती आणायला जाऊ. बघा पाऊस बघा, मला माहितीच होता पाऊस येणार म्हणजे येणारच. मी जेव्हा बाहेर पडतो ना मला खरं सांगते पाऊस येतच. आता बघा आलो या घरी. हे बघा कुत्री बघा, आता तुम्हाला दाखवते तिची रनिंग किती फास्ट आहे ती. गाडीवर बसलो की आम्ही. हा बघा दादा चार्जिंगची वायर काढते.
आता डिक्कीत टाकू आम्ही चार्जर. तर दादा फिरवल गाडी. पाऊस काय जायचं नाव नाही घेत, आता गेले जरा. चल चल पटकन चल जाऊ. सिनेमॅटिक शूट घेते एक. भाई गिम्बलनी शूट करायला जाम इझी पडतंय. आता चाललोय गणपती आणायला. आमचे दोन मेंबर तिकडे उभे आहेत. बघा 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 रनिंग बघा आमच्या कुत्रीची, पूर्ण मेन रोड पर्यंत धावत येईल. हे बघा आमचे दोन मेंबर, हे पण येतात आमच्या सोबत. ही आमची कुत्री पूर्ण मेन रोड पर्यंत येईल धावत. हे बघा, हे बघा. आपण फास्ट जेवढी गाडी चाललो तेवढी ती धावत. गाईस बघा चाललोय. पाठी दोन मेंबर आहेत. ती कुत्री काय आमची पाठ सोडत नाही. ते बघा दोघं जण उतरलं, दोघं जण ते उतरलेत. कुत्रीला हाकलवाला घरी, पण ती काय जायचं नाव नाही घेत. ही बघा, ही बघा, ही बघा कुठं आली. तिच्या पाठी एक कुत्रा पण आलाय.
हे बघा, पूर्ण मेन रोड पर्यंत आले आमच्यासोबत धावत. काय नॉर्मल वर चालव ना. घे, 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 घे. आता नाही येणार, एवढीच एवढीच येईल आता, याच्या पुढे तर येणार नाही ते.
वर टाकली.
इंडिकेटर बंद कर. पाऊस गेलाय आता मग अशीच. त्यांची तर घे, त्यांची तर घे, त्यांची तर. ती क्लिअरिटी बघा फोनची. S23 Ultra. दादाला बोलतोय मला दे फोन, तर नाही देत. मी बोललो आपण एक्सचेंज करू फोन, दादा बोलते नाही.
काय ना, असं एवढं फास्ट कशाला चाललं
रायडर, रायडर आमचा, आमचा रायडर.
तिला तिला आम्ही ती माघार आली, फास्ट गेलो आम्ही एकदम.
मी त्याच केला, फास्ट केला म्हणून आलो फास्ट.
आता इस्टंट बघा, इस्टंट.
हा आमचा अंडी डॉन.
आमच्या गावातला डॉन डायरेक्ट मारतो पोरांना.
हा नाही, इकोवर ठेवलं.
हा रस्ता बघा, इथं जाम गाडी पालवायला मजा येतात.
हे बघ, फुल एक्सिलेटर केला ना तरी 43 वरच राहतो स्पीड.
हा मग ती कर, लॉक करून ठेव, क्रूज कंट्रोलला टाक. नाही नाही.
माय मोड म्हणजे मग कुठल्या मोडवर आता?
माय मोड म्हणजे तो आपल्या नावाचा मोड असतो.
जास्त पटापट उतरत आहे.
इकडे बघा कसं वातावरण आहे, एकदम सगळीकडे हिरवागार असं झालंय. इकडे सगळीकडे शेत आहे. गिम्बलने शूट करायला जाम भारी मजा येते आणि कॅमेरा जाम भारी ऍडजस्ट होता.
तू हे कसं काढशील?
ना मी नाही काढत आता.
मध्ये चल, मोबाईल दे मग.
गाईज बघा गणपती घेतलाय, आता दादाच्याच गाडीत नेतोय आम्ही,
गाडी.
कारण आमची गाडी काल पनवेलला गेलाय म्हणून आम्ही दादाचीच गाडी घेतोय.
अरे तिकडे घ्यायची आहे गाडी. तिकडे घेतो. 15 35 11.
दोन गाड्या आहेत इथं आमच्या, एक दादाची गाडी.
वर बघ.
गणपती आता घरी जातोय आणि आता पण आम्ही पण आता घरी जातोय. गाईज तर बाप्पाला घेऊन आलोय घरी बघा. आता परत आम्ही आमच्या डेकोरेशनचं काम सुरू करू.
अजून काय गणपती रिव्हील नाही केला. सो
गाईज, तर दादानी नवीन बॅट मागवले आणि आम्ही आता तिघं खेळतोय. दादा जरा बाहेर गेलाय. बॅट मागवले आणि 3 विंड बॉल मागवले, तर आम्ही आता बघा खेळतोय. मला दाखवतो. हे कुठं ठेव?
ठेव तिथंच.
इथंच ठेव.
मग कुठे ठेवशील?
बॉल लागला मग.
गाईज, तर आता मी व्लॉगला एंड करतोय, कारण आता मी डेकोरेशन नाही करत. जर डेकोरेशन करत असतो तर चालू ठेवला असता, पण आता मजबुरी आहे, कारण लाईट गेलेली, तर काय करू नाही शकत. आणि सकाळी जेवढा काम झालेला तेवढाच झालं आहे. तुम्हाला दाखवतो.
बघा, याच्या पुढे आम्ही काहीच नाही केलं आहे सकाळपासून. दादा पण घरात नव्हता, मी एकटाच होतो, तर मी काही केलं नाही. तर आता व्लॉगला एंड करतोय मी. आणि दादानी ही नवीन बॅट घेतले, दादानी नवीन ही बॅट घेतले, फायबरची आहे, मस्त आहे, हार्ड आहे, हार्ड जाम. आणि हे विंड बॉल. बघा, माझी पण इच्छा नाही होत एंड करायची, पण 10:15 10:30 वाजायला आलेत, एडिटिंग पण करायची आहे, म्हणून व्लॉग एंड करतोय. तर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.